नमस्कार, मी ग्रामपंचायत काजी काजिर्डाचे सरपंच बोलतो आहे. ग्रामपंचायत काजिर्ड्याच्या वतीने, गाव गाव ग्रामस्थाच्या वतीने आम्ही लोकमतचे सततचे आभारी आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातून पन्हाळा तालुक्यातील लोकमतचे प्रतिनिधी काजिर्डा घाटाचे श्रमदानातनं काम चाललेले असून ते पाहण्यासाठी काजिर्डा घाटातून पायी प्रवास करून जे काम चाललेलं आहे ते कामाची पाहणी करण्यासाठी आवर्जून इथं उपस्थित अ, अ, झालेले आहेत आणि ते कामाची पाहणी करत आहेत. आणि त्या कामाची पाहणी करताना आम्ही एकच सांगू लोकमत प्रतिनिधींना की आपल्या गावातील घाट जो आहे तो बावडा घाट, करूळ घाट, म- अनुस्कुरा घाट या पूर्ण तालुक्यातील इतर घाटांपेक्षा जवळ नजीकचा अंतराचा घाट पडसाळी काजिर्डा घाट हा राजापूर कोल्हापूर अंतर चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर कमी असणारा आणि धोकादायक नसणारा असा जो घाट आहे, त्या घाटाचे काम फोडण्याचं काम आम्ही अ, म- ग्रामस्थ आपल्या श्रमदानातून आणि लोकवर्गणीतून आणखी आम्हाला जे मौलाचं सहकार्य असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजजी ठाकरे साहेब आणि जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष अध्यक्ष आणि त्यांचं सहकारी याने आम्हाला उद्योगपतींच्या माध्यमातून जे हाताने न काम होणार ते आम्हाला मशीनद्वारे खूप खूप मदत करत आहेत. आणि हे काम आम्ही परिपूर्ण करण्याचा उद्देश ठेवून या घाटाचा ब- जो अंदाज आहे तो अगदी एकदम सोपा असून राजापूरला जोडणारा वैभववाडी तालुका असेल, लांजा तालुका असेल, संगमेश्वर तालुका असेल, जिल्हा रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे लगत जोडल्यामुळे इतर घाटांपेक्षा चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर कमी अंतराचा घाट, कोल्हापूर नजीक असणारा घाट, समोरासमोर ब- दळणवळणाची व्यवस्था होणारा घाट आणि जवळजवळ पन्हाळा तालुक्यातील तीस पस्तीस गावांना कोकण जोडणारा आणि कोकणातील पन्नास पंचावन्न गावांना कोल्हापूर जोडणारा हा साधा आणि सोपा मार्ग आहे. आणि त्या मार्गाकडे शासनाने अद्याप दुर्लक्ष करून झोपेचं ढोंग घेऊन हा घाटाचं काम एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते अठ्याहत्तर साली चालू झालेलं होतं आणि चालू असताना जवळजवळ बेचाळीस वर्ष झाली हे सरकार झोपेत असलेला असल्यामुळे आम्ही ग्रामस्थांनी उठाव करून पंधरा साली दोन हजार पंधरा साली आम्ही श्रमदानातून घाटाची जी असणारा रस्ता तो आम्ही स्वतः श्रमदानातून साफ केला होता. शासनाला परिपत्रक प- प्रस्ताव पाठवून देखील शासन लोकप्रतिनिधीने इकडं का कारणाशिवाय दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही पुन्हा एकमताने एकजुटीने ग्रामपंचायत अ, आजची दोन हजार वीस एकवीसची निवडणूक जिंकल्यानंतर मी सरपंच ग्रामपंचायत बोलतोय.